Vashi येथील Navi Mumbai भाजप जिल्हा मध्यवर्ती कार्यालय उभारणीच्या कामाचा प्रारंभ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. दोन हजार एकोणीस साली सदर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे भूमिपूजन झाले होते, परंतु प्रशासकीय स्तरावरील तांत्रिक अपूर्णतेमुळे उभारणीचे काम रखडले होते. परंतु जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर सर्व प्रशासकीय स्तरावरील तांत्रिक अडचणी पार पाडून आज खऱ्या अर्थाने जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाच्या उभारणी संबंधित कामकाजाच्या माजी जिल्हाध्यक्षांच्या हस्ते नारळ वाढून कार्याला सुरुवात झाली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष दिनेश पारीख, भगवान ढाकणे, प्राध्यापक वर्षा भोसले, सी बी रेड्डी, रामचंद्र घरत, दशरथ भगत, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना लवकरच हे भवन उपलब्ध होईल. यामध्ये माजी जिल्हाध्यक्षांसोबत सर्वच कार्यकर्त्यांचं योगदान लागलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कामाची सुरुवात होत असेल तर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्याच्याहून जास्त प्रेरणादायी बाब असू शकत नाही. लवकरच संघटनेच्या मजबूतीसाठी हे कार्यालय उपलब्ध होईल असे मत Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी मांडले.
पूर्ण फ्लेजनी या भवन निर्माणाच्या कामाला गतीनं सुरुवात होईल आणि लवकरच हे भवन या भारतीय जनता पार्टीच्या कामाकरता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना उपलब्ध होईल.
तर अनेक तांत्रिक अडचणी आल्या तरी देखील त्यावर मात करत आज हे कार्यालय इथे उभं राहणार आहे. काय?
बघ, स्वर्गीय मारुती भोईर साहेबांच्यापासून मग दिनेशजी पारख असतील, सी व्ही रेड्डीची असतील, वर्षाताई भोसले असतील, श्री ढाकणे साहेब असतील, त्याचबरोबर घरत साहेब असतील, या सगळ्यांनीच ह्या संपूर्ण कामाकरता योगदान दिलेलं आणि त्या विविध कालखंडामधले जिल्हाध्यक्षांबरोबर सर्वच पदाधिकारी यांचं देखील योगदान या भवनाच्या कार्याकरता नेहमीच झालेलं आहे आणि त्यामुळे आज सर्वांचीच उपस्थिती आहे. खरं तर आज अत्यंत कमी कालखंडामध्ये ज्या ज्या जागेमध्ये भवनाचं भूमिपूजन हे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि महाराष्ट्रामधलं अभ्यासू नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालेलं आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आज जर कामाची सुरुवात होत असेल तर आम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्याच्याहून जास्त प्रेरणादायी बाब असू शकत नाही. त्यामुळे आजचा दिवस सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मला विश्वास आहे की लवकरच या भवनाचं काम पूर्ण होईल आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकरता, पदाधिकाऱ्यांकरता, आपल्या संघटनेच्या मजबूतीकरता आणि संघटनेच्या मजबूतीच्या माध्यमातून जनसेवा करण्याकरता हे कार्यालय लवकरच सर्वांकरता उपलब्ध होईल.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.